ये इकडं बाई.
ते अंदाज एक घेत.
मयूर आणि स्वप्नील तुम्ही.
तळजाई टेकडी इथं आहोत आणि इथं वृक्षारोपण करत आहे. वृक्षारोपण कशासाठी करतायत, काय करतात, ते आपण जाणून घेऊया.
The valuer Abhishek Joshi sir, Joshi कन्सल्टंटचे director तसेच आमचे मार्गदर्शक यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाचं औचित्य साधून एशिया व्हॅल्युअरतर्फे अ, तुषार सर, स्वप्नील सर आणि बाकी सर्व टीम यांच्यामार्फत जोशी सरांचा वाढदिवसाचा औचित्य साधून आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्या आणि जोशी सरांना वाढदिवसाच्या आमच्या एशिया व्हॅल्युअरतर्फे हार्दिक शुभेच्छा. त्यांचं आयुष्य
करण्यापेक्षा, डी जे वगैरे लावण्यापेक्षा तो खर्च झाडात झाडापुढं लावला तर अ, समतोल राखतो, निसर्गाचा समतोल राखतो, परत ऑक्सिजनचं पण निर्मिती होती. एक झाड म्हणजे जसं काही जिवंत अ, आणि कित्येक वर्ष ते झाड टिकल्यामुळं अनेकांना ते सावली तर मिळतेच मिळते, तर त्याचप्रमाणे ऑक्सिजन मिळतं आणि अनेकांना संजीवन मिळतं. असं या सा उप- उपक्रमामधून दिसतं. तुमची ओळख बरं.
नमस्कार, मी अक्षय राजपूत. अभिषेक सरांना सर्वप्रथम आमच्या संपूर्ण टीमकडून वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक छोटासा का होईना उपक्रम घेतला आम्ही. तो उपक्रम आम्ही अशा ठिकाणी घेतला की पालिकेचं ज्या ठिकाणी फक्त आम्ही लावून ते ठेवत नाही आहे, त्याची निगराणी पालिकेकडून रोज व्हावी या या उद्देशाने आम्ही या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे. ते झाडही चांगले, सगळेच्या सगळे झाड चांगलेच्या चांगले राहावे ही जी ईश्वरचरणी प्रार्थना. अभिषेक
शिक्षक आणि व्हॅल्युअर क्षेत्रातील अभ्यासू व्यक्तिमत्व असलेले अभिषेक जोशी सर यांच्या वाढदिवसानिमित्त तळजाई टेकडी या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. त्यांची शिकवण आहे आम्हाला की प्रत्येक वेळी आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. या भावनेतून आपण पर्यावरणासाठी म्हणा, सामाजिक क्षेत्रात असेल, क्रीडा क्षेत्रात असेल, प्रत्येकाला मदत करणं हे आपलं काम आहे. त्या भावनेतून आज आम्ही या तळजाई टेकडी या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून काही फळं आणि फुलांची झाडं या ठिकाणी लावलेली आहेत आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही या ठिकाणी वृक्षारोपण करण्याचं काम केलेलं आहे. एशिया व्हॅल्यूच्या संपूर्ण टीमकडनं याच्या.
तर आमचे मार्च मार्गदर्शक श्री माननीय अभिषेक सर जोशी याच ठिकाणी यांचा आज वाढदिवस होता. त्यानिमित्ताने आज आम्ही तळजाई टेकडीवर वृक्षारोपणचा कार्यक्रम.
जे आदर्श आहेत अभिषेकजी जोशी सर, पुण्यातील एक अ, नामांकित व्हॅल्युअर्स आहेत आणि त्यांचा आदर्श म्हणून हे त्यां आम आम्हाला असलेला आदर्श म्हणून आज या ठिकाणी तळजाई टेकडीवर वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. तर हा कार्यक्रम म्हणजे वाढदिवस प्रत्येकजण साजरा करतातच, पण त्या ठिकाणी पार्ट्या आल्या, डी जे आले आणि बाकी सर्व गोष्टी आल्या, हे सर्व टाळून या ठिकाणी आम्ही अ, वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला की जेणेकरून या अ, मार्फत लोकांनी आमच्या मा- कडून शिकण्यासारख्या या गोष्टी आहेत.
हे सर्व टाळून सामाजिक उपक्रम
तर ह्या प्रत्येकाने आपापल्या वाढदिवसाला घेतल्या तर त्या ठिकाणी अ, वृक्षाचा हा एक सामाजिक संदेश आणि एक अ, रु- निसर्गाचं संवर्धन म्हणून एक त्या ठिकाणी आपण पाहू शकतो आणि त्याच्या कार्यक्रमाकडे.
म्हणजे वृक्षाच्या मार्फत आपण एक
तर त्यांना वाढदिवसाच्या आम्ही या ठिकाणी सर्व टीमकडून शुभेच्छा देतो आणि असा कार्यक्रम आम्ही दरवर्षी आमच्याकडनं.